हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आपल्या मनातून नकारात्मक विचार पटकन बाहेर काढले पाहिजेत. नकारात्मक विचार जास्त काळ आपल्या मनात राहिले तर आपण निगेटिव्ह होतो, त्यातून चिडचिड होते आणि संपूर्ण दिवस खराब होतो. तसेच हा विचार जास्त काळ आपल्या मनात राहिला तर आपला स्वभावच निगेटिव्ह होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्याला तर त्रास होतोच, पण आपल्यामुळे इतरांना सुद्धा त्रास होतो. तसेच आपल्या आरोग्यावरही परिणाम होतो. म्हणून नकारात्मक विचार शक्य तितक्या लवकर मनातून काढले पाहिजेत. जे जे काही घाणेरडे, विकृत, नैराश्य आणणारे विचार आहेत ते लवकरात लवकर दूर केले पाहिजेत. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नकारात्मक विचारांपासून मुक्त होण्याच्या प्रभावी मार्गांची चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे विचार लिहून काढा. मनात वारंवार नकारात्मक विचार येत असतील तर त्यावर विचार करू नका. ते विचार लिहून काढा, त्यानंतर ते सोडवण्याचा प्रयत्न करा. दुसरा आहे कामात व्यस्त राहा. मानसिक आजारांचा एकमेव उपाय म्हणजे कामात व्यस्त राहा. स्वतःला कामात गुंतवून ठेवा. दिवसभर काम करण्याचा प्रण करा. त्यामुळे तुमच्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत. तसे विचार करण्याची सवडच मिळणार नाही. उलट तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तिसरा आहे ब्रेक घेऊन चिंतन करा. कामात मन न लागणे आणि घरात काही अडचणी असतील तर नकारात्मक विचार निर्माण होतात. सकारात्मक विचारांच्या तुलनेत नकारात्मक विचार वेगाने व्यक्तीच्या डोक्यावर आणि मनावर अधिराज्य गाजवतात. त्यामुळे आयुष्य बर्बाद होतं. नकारात्मक विचारातून बाहेर पडायचं असेल तर थोडा ब्रेक घ्या आणि चिंतन करा. त्यामुळे अशा विचारांना लगाम लागेल. चौथा आहे सकारात्मक विचारांचा अभ्यास करा. नकारात्मक विचार बदलण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहण्याचा अभ्यास करा. तसेच कोणतीही समस्या संतुलित पद्धतीने हाताळा. एखादा व्यक्ती जर फोनवरून उत्तर देत नसेल तर त्याच्याबाबत चुकीच्या नियतीने विचार करू नका. कदाचित ती व्यक्ती एखाद्या कामात व्यस्त असू शकते. पाचवा आहे हसण्याने अतिविचार थांबवा. हसण्याने अस्वस्थ करणाऱ्या भावना दूर होतात. शरीरातील एंडोर्फिन नावाचं हार्मोन्स आपण हसत असताना किंवा आनंदी असताना वाढतं. हे तुम्हाला तुमचा दृष्टिकोन बदलण्यास मदत करते. मनोरंजक व्हिडिओ किंवा तुम्हाला बरे वाटेल अशी कोणतीही गोष्ट पाहून तुम्ही आराम करू शकता. सहावा आहे आपल्या मित्रांसोबत कनेक्ट राहा.
मानव हा समाजप्रिय प्राणी आहे, ज्याला आपुलकीची, समर्थनाची आणि प्रेमाची इच्छा असते. लक्षात ठेवा, तुम्ही कशातून जात आहात हे लोकांना समजण्यासाठी तुम्ही तुमच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त केल्या पाहिजेत. तुम्ही तुमच्या जवळच्या मित्राला तुमच्या भावना सांगू शकता. असं केल्याने तुमची चिंता आणि ताण कमी होऊ शकतो. सातवा आहे, विलंब टाळा. जेव्हा तुम्हाला काहीतरी करायचे असते आणि त्यासाठी तुम्ही काळजी करता तेव्हा तुमची ऊर्जा गमावता. तुम्ही तुमचं काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी आणि विलंब थांबवण्यासाठी तुमच्या ताणाचं व्यवस्थापन करू शकता. तुम्हाला कोणतं काम अगोदर पूर्ण करायचं आहे याप्रमाणे तुमच्या कामांची यादी तयार करा आणि ती कामं पूर्ण करण्यासाठी एक टाइम लिमिट सेट करा आणि ठरल्या वेळेत सर्व कामे पूर्ण करा. यामुळे तुमच्यावरचा ताण कमी होईल. आठवं आहे, शांत संगीत ऐका. शांत करणारे संगीत रक्तदाब कमी करू शकते, हृदयगती आणि नाडी मंद करू शकते आणि तणाव संप्रेरक पातळी कमी करू शकते, ज्यामुळे आपल्या चिंता विचलित होतात. तुमची कामे करताना शांत संगीत ऐकण्याचा प्रयत्न करा. झोपेच्या आधी शांत संगीत ऐकूनही तुम्ही पटकन झोपू शकता. नववं आहे, निसर्गात बाहेर पडा. निसर्गात वेळ घालवल्याने आपल्या मनावरील ताण आणि चिंता कमी होते. निसर्ग सानिध्यात आपल्याला चांगले वाटते. आपला खराब झालेला मूड सुधारतो आणि आपण स्ट्रेस फ्री होतो. दहावा आहे, प्राणायाम आणि ध्यान करा. ज्याच्या मनात सतत नकारात्मक विचार येतात त्या व्यक्तीने दररोज सकाळी उठून प्राणायाम आणि ध्यान केले पाहिजे. सूर्यप्रकाशात गवतावर बसून प्राणायाम केल्याने मन प्रसन्न होतं आणि मनात सकारात्मक विचारांचा वास होतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.